नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेवग्याच्या पानांची भाजी कशी करायची कोल्हापुरी पद्धतीनं त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी भाजी आणल्या, भाजीच्या फांद्या आणलेल्या आणि त्या थोड्याशा कपड्यात गुंडाळून ठेवल्या तर आपोआप पाणी असं सुटतात. आणि जरा थोडं काढून काड्या वगैरे असं काढून घ्यायच्या, निवडून घ्यायची स्वच्छ. आणि आता आपण हे धुवून घ्यायचं आहे. त्यासाठी डाळ मी एक 2 चमचे भिजत घातली. ह्या पातेल्यात आपण शिजवायचे कारण भाजी भरपूर आहे, ही फुगते जास्त. हे औषधी पण आहे, किडनीसाठी चांगली आहे भाजी ही. हे आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. भाजी आपली आता धुतली आहे, हे आपण ह्या पातेल्यात काढूया. ह्याच्यात काड्या वगैरे असतात, ह्या काड्या खाली बसल्यात बघा ह्या, हो बघा, काड्या घ्यायच्या नाहीत आपल्याला, तशी एखादी आली तर चालते. हे आता आपण भाजी उकडून घ्यायची आहे. ह्या अशा काड्या राहतात, ह्या घ्यायच्या नाहीत, हे मध्ये मध्ये कचकच लागते. आता हे मी धुवून घेतलं, याच्यात मी पाणी घालते आणि एक 5-10 मिनिटं शिजवायला लागते. उकळून घ्यायची भाजी आपल्याला, ही शिजायला ठेवूया आपण. शेवग्याच्या पाल्याची भाजी शिजल्या, अशी शिजल्या बघा. ही डाळ जरा अर्धी कच्चीच ठेवायची, फार गिर्र करायची नाही. हे आता आपण हे करून घ्यायचं, गाळून घ्यायचं एका चाळणीत, चाळणीत गाळून घेऊया. खाली मी कढई ठेवल्या, त्याच्यात हे गाळून घेते. कढई ठेवल्या टाकायला. आता आपण भाजी फोडणीला टाकून घेऊया. तेल जरा जास्तच घालायचं, 4 चमचे तेल घातले मी. कांदा एक मी चिरून घेतलाय. फोडणीला टाकूया. जे मोहरी घातले, जिरे, हिंग घालायचा, कांदा कांदा 2 मिनिटं परतून घ्यायचा.
कांदा परतून झालाय, आता हळद घालायची अर्धा चमचा. आणि तिखट ह्याच्यातच घालायचं आहे. मी एक 3 चमचे तिखट घालणार आहे. तुम्हाला कसं तिखट कमी जास्त पाहिजे ते घाला, पण ही जरा तिखटच छान लागते भाकरी बरोबर खायला. मीठ पण ह्याच्यातच घालते, चवीनुसार मीठ. थोडंसं परतून घेऊया. आणि आता ही भाजी घालायची आपल्याला ह्याच्यात. शिजून कमी होते ही, चांगली परतून घ्यायची एकसारखं. ही पावसाळ्यात खायला चांगली असते. मृग नक्षत्र निघालं की ही खातात भाजी. कोल्हापूर भागात आमच्याकडे तर असते. म्हणजे पावसाळा बाधत नाही अशी पूर्वीच्या लोक म्हणायची. त्यामुळे ह्या नक्षत्रात मृगाची भाजी पण याला म्हणतात. ह्या नक्षत्रात खातातच अवश्य. 1-2 मिनटं झाकून ठेवूया. 2-3 मिनटं ही आपण वाफवून घेतल्या भाजी. शिजलेलीच आहे त्यामुळे वाफवायची गरज नाही, पण तिखट मीठ मिक्स व्हायसाठी आपण ही वाफवून घेतली आहे. ही आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झाल्या. डिशमध्ये काढते. अशा प्रकारे तुम्ही शेवग्याच्या पानांची भाजी या पावसाळ्यात नक्की करून बघा. पावसाळा चालू आहे आता, आणि कशी होते ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.